राहुरी तालुक्यातील गुहा येथील वादग्रस्त असलेलं देवस्थान हे कानिफनाथांचं देवस्थान आहे, हे सिद्ध करा. एका मिनिटामध्ये आम्ही सर्व मुस्लिम बांधव सदर देवस्थानाचा ताबा सोडून तुमच्या ताब्यात देऊ. आम्हाला न्याय देता येत नसेल तर स्वेच्छा मरणाची परवानगी तरी द्या, मात्र जोपर्यंत मूर्ती हटवत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार, असं प्रतिपादन युनुस इनामदार यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील गुहा येथील देवस्थानबाबत गेल्या काही वर्षांपासून वाद सुरू आहे. सदर वाद न्यायालयीन प्रविष्ट असताना त्या ठिकाणी मूर्ती बसवण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या नऊ दिवसांपासून गुहा येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं साखळी धरणे आंदोलन सुरू आहे. पाच जानेवारी रोजी राहुरी तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आंदोलनाला पाठिंबा दिला आणि प्रशासनाला निवेदन दिलं. या प्रसंगी युनुसभाई इनामदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. गुहा येथील दरगाह कान्होबा देव उर्फ हजरत रमजान शाह दरगाहमध्ये काही लोक कटकारस्थान करून संगनमतानं बेकायदेशीररित्या ताबा घेऊन अतिक्रमण करतायत. गुहा गावातील आणि बाहेरील काही समाजकंटकांनी दरगाहच्या आत आणि आवारामध्ये लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे हे पोलीस प्रशासनाच्या समक्ष काढले आहेत. काही लोक दोन समाजामध्ये तेढ आणि द्वेष निर्माण करून शांतता भंग करतायत. या ठिकाणी राजकीय लोकांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये काही समाजकंटकांनी कानिफनाथांची मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे बसवून मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखवून दर्गेची विटंबना केली आहे. काही समाजकंटकांनी गाव पातळीवरती मुस्लिम समाजावरती बेकायदेशीरपणे बहिष्कार देखील टाकलाय. अहमदनगर येथील दोन मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तींवरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. या सर्व समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी असं निवेदनामध्ये म्हटलंय. राहुरी इथे सुरू असलेल्या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी आणि कारवाई न झाल्यास सोमवारी आठ जानेवारी रोजी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन करून अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते इम्रान देशमुख यांनी दिली आहे. यावेळी अनेक वक्त्यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख तसेच पोलीस आणि महसूल प्रशासनावरती आणि आजी माजी आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांवरती सडकून टीका केली आणि निषेध व्यक्त केला. यावेळी मुस्लिम बांधव इथे मोठ्या संख्येनं हजर होते. तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये सुमारे पंचावन्न अधिकारी आणि दोनशे पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अहमदनगर येथील बॉम्ब शोध आणि नाशक पथकानं दिवसभर शहरामध्ये शोध मोहीम राबवली आहे.
तमाम महाराष्ट्राच्या जनतेला मी जाहीर आवाहन करतो, मी हजरत रमजान शाह दर्गा गुहा चा ट्रस्टी आणि मानद सचिव युनुस शेख बोलत आहे. आमच्यावर सर जो अन्याय झाला आहे तो उभ्या महाराष्ट्र जनता मागील नऊ दिवसापासून पाहत आहे. आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आम्हाला कोणत्याही अजून आश्वासन मिळाले नाही किंवा कोणताही न्याय मिळाला नाही. हालाकी साडेसातशे वर्षाची आमची सुफी संतांची दर्गा आहे सर, आणि साडेसातशे वर्षाची सुफी संतांची दर्गा केवळ माझ्या मते केवळ एक मताच्या राजकारणासाठी त्याचा दुरुपयोग केला जात आहे. आणि मान्य जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा पोलीस साहेब अक्षरशः मूग गिळून बसले आहेत. हालाकी प्रकाश आंबेडकर साहेबांनी इंटिमेशन दिली होती राज्य शासनाला की एक साधारण सात ते आठ महिन्यापूर्वी एक इंटिमेशन दिली होती की जे जे गोष्ट जे जे संवेदनशील एरिया आहेत, धार्मिक स्थळं आहेत, ते प्रशासनाने त्वरित ताब्यावर घ्यावी. असे असताना या प्रशासनाने ताब्यात न घ्या, प्रशासनाने मिलिटरीच्या ताब्यात द्यावी किंवा येणारी लोकसभा जी आहे, येणारी दोन हजार चोवीसची लोकसभा ही राजकारणी लोक याचा गैर गैरउपयोग करतील. सेम असाच प्रकार आमच्या गुहा गावात धार्मिक दर्गेवर झाला, जी सुफी संतांची साडेसातशे वर्षाची दर्गा आहे, तिथे केवळ राजकीय दबावापोटी मान्य जिल्हाधिकारी साहेब असो या माननीय जिल्हा पोलीस प्रमुख असो, हे कोणतेही ऍक्शन घेत नाही. हालाकी पूर्णपणे न्यायालयाचा ट्रिब्युनल कोर्टाचा सरळ सरळ आदेश होता की ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश येईपर्यंत तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये, पण प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की जे वादी आणि प्रतिवादी सोडून सगळ्यांना मुभा आहे असा त्याचा मिनिंग केला होता. आणि मी मागील एक वर्षापासून सरांना, जे कलेक्टर साहेब आहेत, एस पी साहेबांना यांना लेखी आणि तोंडी वारंवार आम्ही निवेदनं देऊन सुद्धा की इथे दर्गेचं जर जबरन भगवीकरण होणार आहे, या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाने मुली आणि महसूल प्रशासनाला माहीत असताना सुद्धा हा जो प्रकार झाला त्यासाठी आम्ही इथे जाहीर आंदोलनाला मागील नऊ दिवसापासून बसलो आहोत. आता आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जोपर्यंत माग मान्य नाही होत तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन अति उग्र करू, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो.
जय संविधान. सर्वांना या ठिकाणी मी सांगन की नऊ दिवसापासून गोवाचे लोक या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि त्यांची पार्श्वभूमी सर्व महाराष्ट्राला, अहमदनगर जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे की त्यांनी आधी दिवाणी त्यांचा खटला चालू होता, नंतर तो फौजदारकी झाला, तरी जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून कुठून अल्पसंख्याने त्यांना समर्थन दिले नाही. परंतु या ठिकाणी मंदिरमध्ये ज्यावेळेस मूर्ती ठेवण्यात आली, ज्यावेळेस आमच्या सर्व समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या, त्यावेळेस आम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला. नऊ दिवस झाले, आज पूर्ण नऊ दिवस झाले त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे लहान पोरं, साखरचे पेशंट असतील असे आजोबा, खूप वयस्कर लोक नऊ दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु शासनाकडून कोणी, प्रशासनाकडून कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी आला नाही, त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली नाही. त्यामुळं संतापून आमच्या सर्व अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज व सर्व आंबेडकर चळवळीतील लोकांनी आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना अल्टिमेटम देतो की जर आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून हे सर्व लोक हे सर्व लोक सोमवारपासून आमरण उपोषण करणार आहे. जरा यांच्या कोणत्याही व्यक्तीला जरा काही इजा झाली किंवा काही यांना हानी झाली तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण आंदोलनाने पेटून काढू. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की या आंदोलनाची दखल घ्यावंच लागेल तुम्हाला, नाहीतर यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही एस पी ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी काढणार आहे. त्या ठिकाणी आम्ही एल सी डी स्क्रीन लावून पूर्ण आमचे पुरावे त्या ठिकाणी शासन प्रशासनाला व पब्लिकला सर्व दाखवणार आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.